आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लोकार्पण होत आहे आणि तिथे कमानीवरती दि.बा.
महानगर पट्ट्यातलं दुसरं विमानतळ आज मुंबईकरांना मिळणार आहे.
पाटील यांचं नाव दिलं गेलंय.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा आज उद्घाटनाचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठीच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवी मुंबईमध्ये येणार आहेत आणि या विमानतळाच्या धावपट्टीवर त्यांचं विमान दुपारी साडेतीन वाजता उतरणार आहे. हे जे लोकार्पण आहे त्या लोकार्पणाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणीच मी आहे आणि या ठिकाणी असलेला एक बोर्ड मात्र लक्ष वेधून घेतोय. माझ्या मागे तुम्ही पाहत असाल हा एक अधिकृत असलेला बोर्ड आहे, ज्या बोर्डवर लोकनेते दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ Navi mumbai असं लिहिण्यात आलेलं आहे. आता या बोर्डच्या मागे खूप मोठा संघर्ष आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेला संघर्ष या बोर्डमुळे आज संपलाय असं आपण म्हणू शकतो, कारण या नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा. पाटील यांचं नाव मिळावं यासाठी सर्वपक्षीय आंदोलनं झाली, मोठमोठे मोर्चे काढण्यात आले आणि त्यानंतर अखेर राज्य सरकारने आता लोकनेते दि.बा. पाटील यांचं नाव नवी मुंबईच्या या आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्याचं मान्य केलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी यांच्या समवेत एक सर्वपक्षीय बैठक झाली. त्या बैठकीमध्येच एक प्रस्ताव तयार करण्यात आला आणि या प्रस्तावामध्ये केवळ एकच नाव हे केंद्राला पाठवण्यात आलेलं आहे आणि या नावाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी सांगितलेलं आहे. मात्र या नावाचा संघर्ष हा काही वर्ष आधी सुरू झाला, ज्यावेळी Uddhav thackeray हे मुख्यमंत्री होते त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या काळात नगरविकास मंत्री असलेले Eknath shinde यांनी या आंतरराष्ट्रीय विमानतळाला Balasaheb thackeray यांचं नाव द्यावं अशी मागणी केलेली होती. त्या मागणीला सहसा कोणी विरोध करणार नाही असं वाटलं होतं. मात्र त्यानंतर हळूहळू संघर्ष सुरू झाला आणि Navi mumbai, ठाणे, पालघर, रायगड या भागातले सगळे Bhumiputra एकत्र झाले आणि त्यांनी दि.बा. पाटील यांचंच नाव नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळावं यासाठी संघर्ष सुरू केला. हळूहळू हा संघर्ष मोठा होत गेला आणि या संघर्षातून आता ज्यावेळी Eknath shinde हे मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांनी देखील या दि.बा. पाटील यांच्या नावाला समर्थन दिलं. त्यानंतर सरकार बदललं आणि आता मुख्यमंत्री Devendra fadnavis यांचं सरकार आल्याच्या नंतर त्या ठिकाणी देखील म्हणजे अगदी काही दिवसांपूर्वी देखील एक खूप मोठा मोर्चा दि.बा. पाटील यांच्या नावासाठी काढण्यात आलेला होता. सर्व पक्षीय त्यामध्ये एकत्र आलेले होते आणि अखेर आता या नवी मुंबईच्या विमानतळाला लोकनेते दि.बा. पाटील यांचं नाव हे निश्चित झालेलं आहे आणि तसा एक अधिकृत बोर्ड जो आहे तो आता या नवी मुंबई विमानतळाच्या या संपूर्ण भागामध्ये लावण्यात आलेला आहे. त्यामुळे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी मुंबईच्या या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन केल्याच्या नंतर काही दिवसातच अधिकृतपणे सर्वत्र नवी मुंबईच्या या विमानतळाला D.b. patil यांचं नाव जे आहे ते जाहीर केलं जाणार आहे आणि डिसेंबरपर्यंत ज्यावेळी या विमानतळावरून खऱ्या अर्थाने कमर्शियली फ्लाईट्स सुरू होतील त्यावेळी देखील या विमानतळाचं नाव हे D.b. patil आंतरराष्ट्रीय विमानतळ असंच असेल असं आता निश्चित झालेलं आहे. कॅमेरामॅन अरविंदसह Akshay bhatkar, Abp majha, Navi mumbai.
आणि या सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये आत्ता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. थोड्याच वेळात पुन्हा भेटूया ब्रेकफास्ट न्यूजमध्ये. पाहत रहा Abp majha.